या नववर्षाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. अतुलभाऊ देशमुख, अध्यक्ष, हुतात्मा राजगुरू स्मारक समिती, राजगुरुनगर.
शुभेच्छा पाठवलेल्या आहेत.
त्यांनी सकाळीच मला पाठवलं.
शांत शांत होते. बोलतोय काही शुभेच्छा त्या मोठ्या आवाजात द्या. बोला बोला बोला.
ठेवू ना मग आपण.
हे ठेवून ठिकाणी खेड तालुक्याचं एक लाडकं नेतृत्व, तरुणांच्या गळ्यातील ताईत म्हणलं तर चुकीचं होणार नाही. आणि आमचे परममित्र, जरी आम्ही राजकीयदृष्ट्या वेगवेगळे असलो तरी आमची मैत्री ही अगदी 20-22 वर्षापासूनची मैत्री आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. असे आमचे परममित्र आदरणीय अतुलभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी मी स्वतः आणि माझ्याबरोबर बाजार समिती संचालक जयसिंग बोगाडे, आमचे जावयांचे बंधू योगेशजी गवारी यांचे बंधू, त्याचप्रमाणे संतोष शेठ गवारी आणि आमचे पाहुणे नवीन याही झालेले आहेत. त्यांच्या भावाची मुलगी आमच्या भावाच्या मुलाला ठरलेली आहे, ते सचिन शेठ लांडगे. असे या ठिकाणी सर्वच पत्रकार मंडळी या ठिकाणी आदेशजी आहेत, तुम्ही या इकडे आदेशजी, जे सगळीकडेच आमचा आणि भाऊंचा आवर्जून नामोल्लेख करतात, आम्हाला योग्य संधी देतात. आणि या आजच्या या शुभ दिवशी भाऊंसाठी आम्ही सर्व युवकांच्या वतीनं, आमचे हे जीवन शेठचे बंधू आहेत हरीश खराबी, जीवन शेठ खराबी आमची आई, त्यांनी सांगितलं की अर्जंट काम लागल्यामुळं त्यांची मंडळी आणि मुलगा दवाखान्यात आहे, ज्युपिटरला आयसीयूमध्ये असल्यामुळं ते म्हणले की तुम्ही माझ्या वतीने या ठिकाणी भाऊंना शुभेच्छा द्या. या ठिकाणी मी भाऊंचं पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं भरभराट जावं, त्यांना उदंड असं आयुष्य लाभो, शारीरिकदृष्ट्या त्यांना भगवंताने चांगलं सक्षम ठेवो आणि भावी त्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत ह्या बोलून दाखवण्यापेक्षा या आपल्या सगळ्यांना माहीत आहे, त्या पूर्ण हो अशी शिवशंभोच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी भाऊंना पुन्हा एकदा मी बाजार समितीच्या वतीनं सर्व बाजार समिती तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू भगिनी, सर्व व्यापारी, आडते, हमाल, मापाडी आणि सर्वच बाजार समितीचे घटक, आजी माजी सभापती, उपसभापती, सर्व संचालकांच्या वतीनं भाऊंना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
कोण कोणचं कोण कुठे? बस असलाय. ते पण आलो पाहिजे. मी जर नाही आलो तर मग बघा दिले.
1972 पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा 101% ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, 15 ते 60 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.